नमस्कार. सर्वांनीच लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की हे जांभ्या दगडाची कातळं किंवा सडे हे फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पा जिल्ह्यात पाहायला मिळतात आणि या जागेचा काय उपयोग आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि हे जाणून घेऊन आणि आपल्याला समजवण्यासाठी एक अ, पुण्यावरून टीम आली आहे आणि ही पुण्यावरून आलेली टीम या कातळामध्ये पाणी किती आहे, त्याचा उपयोग काय होईल, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणार आहे. कारण भविष्यात पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. आज एक कुणकुण लागली आहे की ही जी कातळं आहेत किंवा ही जी ज्याला पडीक जमीन म्हणतात, ही जमीन कोणाच्या तरी घशात जाणार आहे हे सगळ्यांच्याच लक्षात आलं आहे. त्यामुळे उद्या भविष्यात या कोकणातील लोकांना या कोकणात जगता यावं याच्यासाठी त्याचा अभ्यास करण्यासाठी एक टीम आली आहे. ती टीम असा अभ्यास करणार आहे की या कातळात पाणी किती आहे, याची पाणी धरून ठेवण्याची क्षमता काय आहे किंवा याचा जास्तीत जास्त साठा किती होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी टीम इथे आलेली आहे आणि त्यांच्याकडून माहिती आपण समजवून घेऊया असं मला वाटतं.
आहोत. आणि आपण प्रत्येक जण कोकणावर प्रेम करतो, परंतु कोकणावर प्रेम कोण करतं? कोकणा कोकणात राहणारीच माणसं कोकणावर प्रेम करतात असं नाही. तुम्ही जरी कोकणातल्या माणसाने कोकणावर प्रेम केलं तरी सुद्धा त्याला एवढं मला महत्त्व वाटत नाहीये, पण बाहेरून येऊन कोकणावर प्रेम करणं अशी लोकांची टीम आलेली आहे. आणि ती सुद्धा टीम कशासाठी आले याचा अभ्यास म्हणजे याची माहिती ते देणार आहेच देणारच आहेत. पण मी आपल्याला असं सांगतोय की ही लोक जी आलेत ते तुमचं भविष्य जाणून घेण्यासाठी, तुमचा भविष्यात तुम्हाला पाणी मिळावं, भविष्यात तुम्हाला शेती करता यावी याच्यासाठी जे काही आज करून ठेवायचंय ते त्याचा अभ्यास करण्यासाठी ही टीम इथे आलेली आहे. आपण सर्वांनी लक्ष द्या. मी फक्त आपले जॉय साहेब आहेत त्यांना विचारतो. अं, जॉय साहेब, आपण आज जे इथे आला आहात, आपलं नेमकं प्रयोजन काय आहे?
आम्ही इथे काय टीम आलेलं आहे आज, ते पुणेमध्ये पाणी नदी असा संदर्भामध्ये काम करणारी संस्था आहे. त्या संस्थेचं नाव आहे की Society for Promoting Participate Ecosystem Management, थोडक्यात सोपेकॉम असं म्हणतो. तर इथे अं, आपलं काय इथे लॅटरायटिक प्लॅटो किंवा सडा असं म्हणतो, म्हणजे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर तिथे इतके अं, त्यांच्या अगोदर सुद्धा बरेचसे अभ्यास झालेले आहेत की जैवविविधता बाकी इतर गोष्टीचे काही अभ्यास झालेले आहेत. तर इथे पाणीच्या संदर्भामध्ये काय काय प्रश्न आहे, इथे का- पाणी किती उपलब्ध आहे, कसं उपलब्ध आहे, पाणीचा वापर वेगवेगळ्या गोष्टीसाठी कसं होतात आणि वर्षभर पाणी पुरतात की नाही, असं पद्धतीचा एक अभ्यास करण्यासाठी आम्ही इथे आलेले आहे. आणि इथलं काही भूगर्भीय रचना आहे ते इतर महाराष्ट्राच्या पेक्षा फार वेगळं आहे. तर पाणीचं सुद्धा गुणधर्म वेगळंच असणार आहे. पाऊस पडल्यानंतर त्या पाणीचं विभाजन कसं होतात, किती पाणी मुरू शकते, ए, अ, भूगर्भात किती पाणी साठू शकते, किती पाणी होऊन जातात, असा पद्धतीने आपण अभ्यास करून एका बाजूला ते आणि दुसऱ्या बाजूला लोक आज पाण्याचा वापर कसा करतात या सगळ्यांचा एक अभ्यास करून आपण त्याचे एक पाण्याचे ताळेबंद अ, बनवणं आणि पुढे आपण काय इथे काय वेगळ्या प्रकारच्या प्रोजेक्ट किंवा प्रकल्प येण्याच्या काही गोष्टी बोलल्या जातात, त्यांच्या काय गोष्टीचा परिणाम या पाण्यावर काय होणार आहे आणि भविष्यात पाणीचे उपलब्ध कसं असणार आहे त्याच्याबद्दल अभ्यास करण्यासाठी आम्ही इथे टीम आलेले आहे. माझ्याबरोबर माझे सहकारी चार पाच अ, माझे सहकारी इथे आलेले आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर राधिका कानडे आहे, अ, माझ्या या शेजारी अ, किरण लोहकरे आहे, माझे दुसरे सहकारी ते अ, नेहा आहे आणि त्याच्याबरोबर अ, आमच्या या प्रकल्पासाठी मार्गदर्शक म्हणून काम करणारा डॉक्टर अपर्णा वाटवे आहे. या भागामध्ये खूप वर्ष अ, काम केलेले आहे. तसं आमच्या मैत्रीण गिरिजा गोडबोले इथे आहे आणि आमच्या बा बरोबर काम करणारे एक इंटर्न म्हणून इथे मालविका साटलर आहे. अशा पद्धतीची एक टीम आम्ही पुण्यावरून आलेले आणि त्याबरोबर आमचे स्थानिक आमच्या कार्यकर्ते मित्र इथे या अभ्यासाच्या दृष्टीने मदत करायला, माहिती देण्यासाठी, अनुभव अ, अ, सांगण्यासाठी इथे आम्ही इथे आलेले आहे.
धन्यवाद साहेब. मी फक्त कोकणवासियांना एवढंच सांगेन, अरे मी आता पाहिलं जॉय साहेबांना मराठी बोलता येत नाही तरी सुद्धा ते कोकणवर अभ्यास करतायत. लाज वाटली पाहिजे कोकणकरांना. अहो, आज तुम्ही कोकण विकायला निघालायत, कोकण विकायला निघाले तर हे कोकण वाचवायला निघाले. जरा तरी विचार करा आणि अशा प्रकारे या कोकणवर काम करा, हे एवढंच मी तुम्हाला सांगेन. आणि तुम्ही खरंच आलात, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आमची स्थानिक टीम ग्रोवर साहेब आहेत, आमचे डॉक्टर साहेब आहेत. अं, साहेब आपण स्थानिकच आहेत आणि खरंच पुन्हा पुन्हा या आणि खरंच आपल्याला कोकण वाचवायला आम्हाला तुम्ही शंभर टक्के मदत कराल अशी आशा बाळगतो आणि आपण इथे थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.